नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादश तिथीला साजरे करण्यात येणारी वामन जयंती का साजरी केली जाते, भगवान विष्णूंनी वामन अवतार का घेतला आणि वामन जयंतीची पौराणिक कथा, महत्त्व आणि पूजन पद्धत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वामन अवतार हा विष्णूंच्या दशावतारांपैकी पाचवा अवतार मानला जातो. मत्स्य, कूर्म, वराह आणि नरसिंह या अवतारानंतर ब्राह्मण बाटू स्वरूपातला हा अवतार आहे. श्रीमद भागवत पुराणात या संदर्भात विस्तृत विवेचन करण्यात आले आहे. वामन जयंती ही भाद्रपद शुक्ल द्वादशीला असते. वामन जयंती देशभरातील अनेक ठिकाणी साजरी केली जाते. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला वामन जयंती साजरी केली जाते. त्रेतायुगातील भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या बाराव्या तिथीला कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या पोटी वामनदेव यांचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे. वामनदेवाचा अवतार हा भगवान विष्णूचा पाचवा अवतार मानला जातो. याआधी भगवानांनी मत्स्य, कूर्म, वराह आणि नरसिंह अवतारात जन्म घेतला होता. आता आपण पाहूया वामन जयंती का साजरी केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला वामनदेव यांचा जन्म झाल्यामुळे ती वामन जयंती म्हणून साजरी केली जाते. याला वामन द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी उपवास करून वामन देवाची पूजा केली जाते. वामन देवाची पूजा केल्याने जीवनातील दुःख, वेदना आणि दारिद्र्य नाहीसे होते असा विश्वास आहे. आता आपण पाहूया भगवान विष्णूंना वामन अवतार का घ्यावा लागला. वेद आणि पुराणांमध्ये भगवान विष्णूच्या दहा अवतारांचे वर्णन आहे, ज्यामध्ये वामन हा पाचवा अवतार आहे. ब्रह्मांडात जेव्हा जेव्हा कोणतीही आपत्ती किंवा संकट आले तेव्हा श्रीहरी अवतारात जन्म घेऊन ते दूर करत. भगवान विष्णूचा वामन अवतारही याच हेतूने झाला. भगवान विष्णूच्या वामन अवताराविषयी एक मत आहे की भगवान विष्णूंना स्वर्गाचे राज्य भगवान इंद्राकडे परत करण्यासाठी आणि अत्यंत शक्तिशाली राक्षस राजा बळीचा गर्व मोडण्यासाठी वामन अवतार घ्यावा लागला. भगवान विष्णूच्या वामन अवताराशी संबंधित पौराणिक कथा जाणून घेऊया. दैत्य राजा बळी खूप शक्तिशाली होता. त्याने तिन्ही जग आपल्या सामर्थ्याने काबीज केले. राजा बळीला त्याच्या सामर्थ्याचा खूप अभिमान होता. याचसोबत तो भगवान विष्णूंचा खूप मोठा भक्त होता आणि तो खूप दानधर्मही करत असे. या कारणास्तव इंद्रदेवाच्या ऐवजी राजा बळीला स्वर्गाचा अधिपती करण्यात आला.
जेव्हा बळी देवदेवतांना त्रास देऊ लागला. बळीला स्वर्गाचा स्वामी बनवताच त्याने आपल्या अधिकाराचा आणि पदाचा दुरुपयोग केला आणि सर्व देवी देवतांना त्रास देऊ लागला. बळीच्या अत्याचारामुळे स्वर्गातील सर्व देवी देवता खूप अस्वस्थ झाले आणि त्यानंतर सर्वांनी भगवान विष्णूकडे मदतीची याचना केली. इंद्रदेवांनीही देवाला देवाला स्वर्गावर ताबा मिळावा म्हणून प्रार्थना केली. तेव्हा भगवान विष्णूने सर्व देवी देवतांना आश्वासन दिले की ते राजा बळीचा अभिमान मोडून तिन्ही लोक त्याच्या ताब्यातून मुक्त करतील. हे वचन पूर्ण करण्यासाठी त्रेतायुगात भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या बाराव्या तिथीला भगवान विष्णू माता आदिती आणि ऋषी कश्यप यांच्या पुत्राच्या रूपात पृथ्वीवर जन्मले. याला भगवान विष्णूचा वामन अवतार असे म्हणतात. आता आपण पाहूया बटुक ब्राह्मणाचे रूप. भगवान विष्णूने बटुक ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि राजा बळीच्या जवळ गेले. या रूपात त्याच्या हातात एक छत्री आणि दुसऱ्या हातात लाकूड होते. वामनदेव यांनी बळीला तीन पावलांची जमीन दान देणे करण्याची विनंती केली. बाली त्याच्या वचनबद्धतेसाठी आणि दानासाठी प्रसिद्ध होता. त्यामुळे राक्षसांचे गुरु शुक्राचार्यांनी राजा बळीला कोणत्याही प्रकारचे वचन देण्याआधी सावध केले. परंतु असे असतानाही राजा बळीने ब्राह्मणाच्या मुलाला तीन पाऊल जमीन देण्याचे वचन दिले. आता आपण पाहूया वामन देवाने स्वर्ग आणि पृथ्वी दोन पावलांमध्ये काबीज केले. यानंतर वामन देवाने विशाल रूप धारण केले. त्यानंतर त्यांनी एका पायाने संपूर्ण पृथ्वी आणि दुसऱ्या पायाने संपूर्ण स्वर्ग काबीज केला. यानंतर जेव्हा तिसऱ्या पायासाठी काहीच उरले नव्हते तेव्हा राजा बळीने आपले डोके पुढे केले आणि वामन देव यांना आपला पाय डोक्यावर ठेवण्यास सांगितले. अशा प्रकारे देवाने त्यागाचा अभिमान मोडला. पण ते बळीच्या वचनबद्धतेवर खूप खुश झाले आणि त्यानंतर त्याला पाताळ लोकचा राजा बनवले. वामन देवाने राजा बळीच्या मस्तकावर पाय ठेवताच तो ताबडतोब पाताळात पोहोचला आणि भगवान विष्णूच्या कृपेने बळीने पाताळावर अनंत काळ राज्य केले. आता आपण पाहूया वामन जयंतीचे महत्त्व. भगवान वामन हे भगवान विष्णूंचे पाचवे अवतार आहेत. त्यांच्या अवतारांपैकी एक मानले जातात. श्रीमद पुराण आणि विष्णू पुराण यासारख्या भारतीय पौराणिक साहित्यात भगवान विष्णूच्या वामन अवताराचा सखोल उल्लेख आढळतो. ते भगवान वामनांच्या वैभवाचे वर्णन करते. आता आपण पाहूया वामन जयंती कशी साजरी केली जाते. या दिवशी लोक प्राण्यांना तांदूळ आणि दही दान करतात आणि ते अत्यंत शुभ मानले जाते. भक्त या दिवशी उपवास देखील करतात आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पूजा आणि इतर विधी करतात.
ते विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रम आणि इतर मंत्रांचे पठण देखील करतात. भक्त भगवान वामनाच्या मूर्तीला अगरबत्ती, दिवे, नेवाडा आणि फुले अर्पण करतात. भगवान विष्णूंनी राजाला कसे पराभूत केले याची आठवण त्यांना येते. ते देवतेला भोग देतात आणि नंतर ते इतर भक्तांना आणि कुटुंबातील सदस्यांना वाटतात. भगवान विष्णूचे दिव्य आशीर्वाद मिळवण्यासाठी ते पूर्ण समर्पण आणि भक्तीने पूजा करतात. आता आपण पाहूया वामन जयंती विधी. सकाळी लवकर उठा, विष्णू पूजेची तयारी सुरू करा. तुमच्या घरातील मंदिरात भगवान वामनाची मूर्ती ठेवून नीटनेटके कपडे घाला आणि धार्मिक विधी करता. तुमच्या पूजा कक्षात किंवा वामन जयंतीची पूजा करणाऱ्या ठिकाणी एक घागर ठेवा. भगवान विष्णूंना प्रिय असलेल्या सर्व गोष्टींचा नैवेद्य दाखवा आणि तुमच्या प्रार्थनेत त्यांचे स्मरण करा. पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा देखील करावी. परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी खालील मंत्राचा जप करा. ओम त्रिविक्रमाय विद्महे विश्वरूपाय च धीमहि तन्नो वामन प्रचोदयात. ओम. शक्य असल्यास एक दिवस उपवास करा आणि अन्नपदार्थ खाणे टाळा. भगवान वामनांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ आयोजित करा आणि भगवान वामनांची कथा ऐका. ब्राह्मण आणि गरिबांना अन्न, धान्य, पैसे आणि कपडे दान करा किंवा निरोगी शरीर आणि मनाच्या आशीर्वादासाठी देवाच्या मूर्तीजवळ मध ठेवा. जीवनात यश मिळवण्यासाठी गायींना केळी आणि गूळ खायला घाला. नात्यांमधील समस्या कमी करण्यासाठी विष्णू मंदिरात दिवे लावा आणि हार अर्पण करा. हा दिवस भगवान वामनांचा क्रूर राजावरील विजय दर्शवतो. तसेच हा दिवस वाईट शक्तींवर चांगल्याचा विजय दर्शवतो. म्हणून भगवान विष्णूचे भक्त शुद्ध अंतःकरणाने त्याची पूजा करतात आणि त्यांनी राजाचे अस्तित्व कसे संपवले ते आठवतात. भगवान विष्णू तुमच्यावर त्यांचे आशीर्वाद वर्षा वर्षाव करोत. तुमच्या सर्व वाचकांना वामन जयंतीच्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत.